गाईज, आता आम्ही चाललोय पब मध्ये. हे बघा, पैसे चोरले का रे? ना आम्ही पब मध्ये गेलो, आमच्यावर स्कॅम झाला. आमच्याकडून 6,500 रुपये घेतले. आपल्याला पोरगी पाहिजे असेल तर?
पोरगी पाच तुम्हाला 2000 पडणार पाहिजे.
2000 रुपयाला किती?
एक तास.
एक तासासाठी. आणि मग आमच्यावर काही स्कॅम बिम झाला तर? म्हणजे
स्कॅम झाला तर मी बघणार.
समजा आता काही आमच्या चेना बिना काढून घेतल्या, मारला बिरला आम्हाला, मग? चांबडी चांबडी चमकते उन्हात. ए, साईडला बस आली, बस आली. हे आहे मस्त ड्रिंक आहे, कडकवाली एकदम. या. बाबा, हे असा बारीक पोरांना आतमध्ये घेऊन जाऊ नका, कारण रिस्की आहे. हे बघा, येडा साला तिला आतमध्ये घेऊन गेले बारीक पोराला. जायला ना काय झाला बिला तर मला लागली वाट. आता काकाचा पोरगा येऊ. आपला गाणं गोव्यामध्ये ते akshay kkc नावाचा ट्रेंड, नाव नाही बाबा तो आहे ब्रँड. गोवामध्ये आपला गाणं आहे बाई. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आमचा गोव्याचा आहे पहिला दिवस ना. आता मस्त जस्ट उठलोय मी ना. विषय असा आला की मी कुंकू आणायला विसरलोय. तर आता तो मेडिकल कुंकू आणतो. आंघोळ वगैरे केले, फ्रेश वगैरे झालो आता. तर पहिले जाऊ ना, गाडी पण बुक करायची आहे, गाडी घ्यायला लागणार स्कूटी ना, कुंकू वगैरे ना, मस्त जेवण वगैरे पण करायचे. तर चला काही निघू ना. इथला क्लायमेट भारी आहे ना, एवढा व्ह्यू आहे ना इथला. तर चला काही जाऊ मेडिकलमध्ये, टिक्का वगैरे लावू ना, मग तुम्हाला भेटतो. तर चला काही पूर्ण ब्लॉग बघा, जेवढे नवीन असतील सबस्क्राईब करा आणि कालचा ब्लॉग नसेल तर कालचा ब्लॉग पण बघा. तर चला काहीच विषय असा आलाय की आमच्याकडे ओरिजिनल आधार कार्ड नाहीये ना, आम्हाला कोण गाडीच देत नाही. तर आता काय पायी पायी फिरायला लागेल. तर आता आम्ही आलो इथं गोल्या घ्यायला, याला जुलाब लागला ते. <laughs> तर काय बघू आता, गाडी कोण देत नाहीये कारण आधार कार्ड आणला नाही ओरिजिनल. काय तर झोल करायला लागल तर गाडी भेटेल, नाही गाडी भेटतच नाही इकडे गोव्यामध्ये. तर चला ना मग पायी पायी फिरू आपण. आणि मला टिक्का भेटतच नाही कुठं. तर जावा किराणा दुकान भेटतो बाबा इथं कुठं तरी. तर चला.
वो पावडर ले जाने का.
ये इसको इतना जुलाब हो गया है ना, ये सुबह से इसने चादर खराब कर दिया है. <laughs> तर चला गाईज, जाऊ आता आपण.
जाम खोकला झाले बाबा.
तर गाईज, मी आता आलतो इकडं किराणा दुकानामध्ये आणि आता इथं लाल डबी तर भेटले मला. आता बघू जरा, हे खोलून जरा दादा, समझे का घ्यायचा?
लाल है.
पक्का लाल है ना?
100% कुमकुम.
हाँ, कुमकुम ही मांगता है अपने को.
हाँ, पूजा के लिए.
हाँ, पूजा के लिए मांगता है.
अतीत.
पूजा करने का ना अपने को goa में.
गाई चला, मस्त लाल कुंकू पण भेटले. जाम शोधला, मला कुंकू भेटत होता, कारण मी कुंकू आपला कुंकू लावल्याशिवाय जायला आपल्याला करमत नाही उलट. तर आता बघा इथे कुंकू घेतले. आता आता यो आहे 37 रुपयाला, यो घेऊ ना मग घरी जाऊ. तसं तर गाई फायनली आम्हाला गाडी भेटले ना. नशीब तो माझा सबस्क्रायबर निघला, तो माझे व्हिडिओ बघत होता ना म्हणून गाडी भेटले, नाही तर गाडी अशी भेटतच नाही ना. आमच्याकडे लायसन आहे ना आधार कार्ड आहे. पण विषय असा आहे, जर ट्रॅफिकवाले पकडला तर 2-3 हजार रुपये फाईन भरतील का ले मला का 2-3 हजार रुपये फाईन आमच्याकडून 100% घेतील. पण तरी पण त्याने आपल्या ओळखीवरती मला गाडी दिली आता. तर आता आम्ही लोकललाच फिरू, इथं जास्त लांब जाणार नाही कुठे. तर चला आपल्या हॉटेलवरती जाऊ, फ्रेश वगैरे होऊ ना. वाजला ते 3, तर मस्त नवीन आपण टिक्का वगैरे लावू, केस वरती करून फोटो शूटला जाऊ ना, मग रात्री धुमाकूल घालू एकदम. तर चला काही पहिले आपल्या हॉटेलवर जाऊ आपण. तर चला काही मस्तपैकी आता संध्याकाळचे 5 वाजला ते ना, आता फ्रेश वगैरे झाला, मी टिक्का वगैरे लावलोय. तर आता आम्ही चाललोय बीचवर फोटोशूटला ना, बघू तिकडे कोण भेटतं फवारा बिराणार मजा इथं घेऊ जरा. तर चला काही बीचवर जाऊ. हे नीटा ट्रॅफिक वाले पकडतील, निघाल ताई राईटच मार. तर चला काय आम्ही गाडी लावली पार्किंगला, आता आम्ही बीचवर चाललो इकडं. तर चला बीचवर जाऊ. गर्दी तर वाटत नाही मला, कारण पावसाळी गर्दी नसते. तर चला आपल्या बीचवर जाऊ. गाई पाण्यावर डेंजर खवळलंय ना तो बघा, जायला आतमध्ये जाऊन देणार आहे कोणाला बघा. बाबा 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 पाण्यावर डेंजर झाले ना. आतमध्ये गेलो ना डायरेक्ट पाणी खिच घेऊन जाईल, म्हणून आम्ही पाण्यात जाणार नाही. इथंच फोटो काढू कुठं तरी आपण मस्तपैकी, कारण असं गर्दी पण नाही बीचवर. चला असा बारीक पोरांना आतमध्ये घेऊन जाऊ नका, कारण रिस्की आहे. हे बघा येडा झाला, तिला आतमध्ये घेऊन गेले बारीक पोराला. जायला ना काय झाला बिला तर मला लागली वाट. हे बघा आतमध्ये घेऊन गेले येडा. काही मगाशी काहीच गर्दी नव्हती ना, आता गर्दी बघा बाबा बाबा अक्का भरले. हे बघा गर्दी बघा, हे बघा आता भरले आता उलट डेंजर. काही सगळ्यांना हाकलाला घेतला बघा, जरा हाकला घेतला बघा सगळ्यांना, कपल लोकांना हाकलाला घेतलं वाटतं. लागणार नाही ना काकाचा पोरगा येऊ.
Man with golden man.
ये पक्का कमवला असेल ह्याने हा का इकडं. गोल्डन मॅन, गोव्यामधला गोल्डन मॅन, कोण टप पण देऊ शकत नाही याला. आवरा पैसा कमवला याने बाई. सगळ्या हिरोना भेटले हो. तर जाऊया, बाय बाय. अरे चल ना गोल्डन मॅन, त्या आईला हे बघा भिवंडीचा गोल्डन मॅन.
चला चला.
गाय चला आता आम्ही तर बीचवर फिरलो. आता आता बघू इथं कसं काय जायचे.
हो गया.
आमचे काका येते. काका मी काय बोलतोय, कसा काय आपल्याला पोरगी पाहिजे असेल तर?
बोला काका, एक तासान किती?
पोरगी पास तुम्हाला 2000 पडणार पाहिजे.
2000 रुपयाला किती?
एक तास.
एक तासासाठी? आणि मग आमच्यावर काही स्कॅम बिम झाला तर? म्हणजे
स्कॅम झाला तर मी बघणार.
समजा आता काही आमच्या चेना बिना काढून घेतल्या, मारला बिरला आम्हाला, मग होईल का असा? काही होणार ना असा?
5-10 करोड काढून घेणार, चैन बिन काढून घेणार.
काका लय भारी आहेत. काका येऊ का? येतो आम्ही हा रात्री. Thank you भेटल्याबद्दल. ओम I love you. आता टाकला तुला मी.
काय घंटा मी थोडा टाकून दे.
गाईज गाईज आम्ही मजा घेत होतो, याचे काही विषय नाही, काही नाही रे.
घंटा काही नाही रे, काही नाही.
चल आम्ही त्याची मजा घेत होतो, मजा असा टाइमपास.
हो मजा.
गाईज आता आम्ही आलेलो आहे दारूच्या डीमार्ट मध्ये. नाही बघा अक्का एवढा मोठा दारूचा डीमार्ट आहे हो. खरं दारू घेतं का? हे ही बॉटल घ्यायची का मोठी काम फिट. गाईज आम्ही दारू पित नाही, तुम्हाला माहिती आहे. पित. गाईज आता मी चष्मा घ्यायला थांबलो इकडं. ए दाखव ना चांबडी चांबडी.
भैया ले लो।
दोघं करा डान्स करा रे, नाचा ना दोघाही.
भैया 20 में 5।
भाऊ म्हणा बाबू. कितने का ये?
20 रुपीज।
क्या करने का ये?
आज मैं पहना।
पहनाओ. रात को दिखता है क्या ये?
हाँ।
चांगलं वाटतं का रे? हाथ में टाइट होता है ऐसे.
बाबा यो बा भारी दिसते का रे यार?
ले लो।
24 आवर्स चालू. हे भारी दिसते का यो?
अरे छुट्टा तेरे को देखना पड़ेगा, वो देखता मैं छुट्टा.
ए भारी दिसते.
काय झालं हिच्याकडून बघा हे घेतलं मी नाही, पण जाऊ दे, काय काम असतात ना ते आपल्या.
हे बघ रे.
हे घे. ये भी तुमको ही रखो.
ले लो।
लो मैं वो. चला गाईस. आयला काय तुझा हे अंकल मेरे को दो ना कुछ तो अच्छा पहनने को. क्या दांडू क्या? मी इटी दांडू खेळू का इससे?
ए मी कराटे खेळता माझ्या.
काय मी बांबू घेतलं हो मारायला. चल <laughs> बंद कसा करायचा?
हे बंद कसं करायचं? बघ रे.
तर चला गाईस आता बघू आता कुठं जायचं कुठं नाही आपल्याला.
बघ कसं वाटतं तो.
अंकल लगाव, ठीक से लगाव.
थांब ना जरा, थांब ना, 2 मिनिटं थांब ना.
फिसलला फिसलला.
हा मला वाटलं 350 बोलत होता, मला 250 देतो का तू आता? हे म्हणे माझ्या पैसे पण नाही तो आधी मी याच्याकडे घेतला.
लास्ट नाही.
250 मी जास्त पैसे नाही आणले.
किती? 400 बोलतो. नाही, 400 नाही, 250 रुपया. चला काही 250 ही देऊंगे हम लोग. हा, 250 रुपया.
लास्ट तवराच आपला 250 रुपये.
येईल बघ तो, तो बोलवल बघ.
अरे चल 250 रुपये.
एक तो बोलवल बघ. 250 रुपया,
250
250 रुपया, 300 नाही, 250 रुपया.
250.
हा, घे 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 घे. काहीच बघा, रेडी झाला, रेडी झाला. आमच्या मागा चला चला चला. अंकल, हम लोग क्या ओ ये एक टाइम पहनेंगे हम, थोड़ा हमारे कल्याण में पहनेंगे ऐसा चष्मा.
असं बटन कुठे गेलं?
तर काय तर आता एक चष्मा घेतले आपण.
हा
चांबडी चांबडी चमकते उन्हातून. ए ऐक, साईडला बस आली, बस आली. ये ये पटापट. हे आकाश, ये रे. हे अंकल, थांब रे एक मिनिट. ये रे पटापट, ये ना, ये ना. हे पैसे घे. चल, एक ए एक दोन तीन. चांबडी चांबडी चमकते उन्हातून, लागा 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 लागा. चांबडी चांबडी उन्हातून चमकते, काला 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 लागा लागा. Uncle, thank you. Hello, चला गाईज, निघा.
चला दे रे, तू घालला तर नाही, मी तरी घालून घ्या दे.
250 रुपयाचा घेतला, आता पाला घरी. तर चला गाईज, आता आम्ही काहीतरी खाऊ.
थांब जरा इथं.
असा टाइमपास 8 वाजला ते जेवायला, नंतर काही शॉर्मा वगैरे खाऊ ना. आता आम्ही चाललो ट्रिपल सी ना, पकडलो ज्या मजा येणार पोलिसाई. तर चला आता बघू काय भेटतं खायला, असा चाराव माराव. चला जाऊ द्या. तर चला काही आम्ही आलोय पबच्या लाईनीमध्ये. इथं अख्खे सगळे पब आहेत. हे बघा, हे अख्खे पब आहे ना, पब आहे ते. क्या बात आहे, क्या बात आहे. हे बघा पबची लाईन बघा, पब.
ते पाणीपुरी हे बाई, इथं शर्मा आहे रे.
हा, चल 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 चल. काय काय शॉर्मा भेटला.
थांबू का? उतरा.
चला काय आता शॉर्मा घेतले बनवला भावानी मस्त की झाला. मला असं पांबले असं वाटतं तर काय माहिती, बघू आता खाऊन. तर चला मस्त शॉर्मा बिर्मा खाऊ इथं आणि मग नंतर मग जाऊ कुठंतरी पब बीबला. घे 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 घे. त्याला यासाठी आणि चायनीज बिल बनवले. क्या बात आहे, क्या बात आहे. तर चला गाईज, आपला शॉर्मा आलेला आहे, पटापट खाऊ शॉर्मा आणि बघू कुठं जायचे मग. गाईज, आता आम्ही चाललोय पब मध्ये. हे बघा, पब मध्ये चाललो. कुठे गेले ते? पोलीस पकडल्या, पोलीस नाही.
ए अक्षरा आवडी.
चला ए, आतमध्ये काही चेका घेतले. पैसे चोरले का रे? पैसे चोरलं, पैसे चोरलं. आओ, पैसे नाही. चला काय आतमध्ये.
ओ my God, बाबा पडला. चला काही पब मध्ये आला आहे, पब मध्ये जरा बसू इथं कुठेतरी. गाई आता इथं बघू काय आहे का पिया पियाला. हे बघा इथं बघू काहीतरी घेऊ आपण इकडं. अजून गर्दी झाली ना गर्दी. तर चला काही आम्ही आलोय जेवायला. आता बघा इथं चालू जेवायला आम्ही. तर चला आतमध्ये जाऊ जेवण करायला. गाईज आम्ही हे बघा मच्छी बघतोय, इथं मच्छी बघतो आम्ही आता. आणि आता तुम्ही भारी बघा. अरे मच्छी बघू आता. हे बरं पे वाटतं या. तर काय मी काय मागवले बघा. हे बघा क्या बात आहे. हे आहे मस्त ड्रिंक आहे, कडकवाली एकदम.
खुशियों की रीत.
थोडा भारी वास सुटले ना आता. हा
ड्रिंक नाही करत ना, हे ड्रिंकचा नाही विषय.
विषय काय आहे?
हे चेक करायचे ना, मग उद्या घ्यायचे मला.
हे बघ मिक्स. या बाबा. हा आपला गाणं गोव्यामध्ये Akshay KKC नावाचा ट्रेंड, नाव नाही बाबा तो आहे ब्रँड. गोवामध्ये आपला गाणं बाई. या, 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 क्या बात है, क्या बात है.
कधी ना करणार चुकीचं काम.
ए हवारी बाबाने जोमान मार्केट केला,
ए युट्यूब इंस्टावर बाईने.
जोमात मार्केट केला. आपला भाई हटके 100%. बदला बदला काही आम्ही लागा, तुम लोग लागो क्या लगा के. तर काय जस्ट आम्ही घरी आलो ना, आम्ही पबमध्ये गेलो, आमच्यावर Scam झाला. आमच्याकडून 6,500 रुपये घेतले ना. आम्हाला बोलले की अनलिमिटेड जेवण आहे. जसं आम्ही आतमध्ये गेलो, ज्या आईला जेवण एवढं महाग ना, साधा सालाड पण 600 रुपयाला. आणि ज्या आईला मग चिकन घेतला डायरेक्ट 8-9 हजार रुपये. ज्या आईला गेलो 5 मिनटं 10 मिनटं नाचलो बिसलो आणि मग काहीच नाही केला, फक्त ज्यूस पिलो आम्ही ना. 6,500 रुपये पाण्यात ना. रिटर्न आम्ही दुसरीकडे गेलो मग नाचायला, तिथं जाम एन्जॉयमेंट केला आम्ही, मजा केली. तसं आम्ही तो आता रूममध्ये आलोय ना आता मस्त की आम्ही आमचं पोट तर भरले, तर भूक लागली, आम्ही मॅगडीमधून मागू काहीतरी. तर चला काही भेटतो तुम्हाला, फ्रेश वगैरे होतो. तर गाई रात्रीच्या वाजला ते 102 वाजला ते, आणि आम्ही रात्री मॅगडीवरून बघा भूक लागली म्हणून आम्ही मागवलं खायला.
140.
काय रे? तर काय, चला खाऊन घेऊ. तर काय, आता मी गेम खेळणार आहे. आता काय गेम आहे काय माहित नाही. काय रे, काय करता?
घे.
हा.
हे बर्गर वेगळा आणि दोन वेगळं, दोन वेगळं, दोन साधे, दोन भारी.
हा, भारीवाला स्वतःचा.
आता यो.
हा.
यो आता बाबूचा, बाबूला का? बाबूला यो द्यायचा का यो द्यायचा का? आदा पादा कोण पादा, चल यो चला.
योग आहे तुझा. हा, माझा योग आहे, योग दे माझा.
नाही नाही, अरे भारी मला नाही, मलाच माहित नाही कसं आहे.
हे भारीवाला माझा ना. मग
आता परत थांब ना, आता यो यो तुझा यो यो.
निकाली रे.
हा.
आदा पादा कोण पादा यो <laughs> आता ये.
हा, दे इकडे. आता हे बघ रे, तो कसा बघू बाबू.
चिकनचा.
चिकन आहे ना आता माझा काय बघू.
नाही, चिकनचं तंदुरीवर.
जाई याच्या बघू काय आता. हा, हे मागवाला का आईच्या गावात का साधा का?
ये ये घे.
आम्ही खातो मागवाला.
नाही, मला कंचावून चालेल, मी कंचावून घेईन.
हा, घे उचल.
यो चल.
हा का? तर काही चला खाऊन घेऊ पटापट.